कालकुंद्रीच्या ज्ञानदीप वाचनालयाचा 12वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. विविध क्षेत्रातील गुणवंतांचा करण्यात आला गौरव. उत्कृष्ट वाचकांचाही झाला मान्यवरांच्या हस्ते सत्कार. कालकुंद्री, तालुका चंदगड येथील ज्ञानदीप सार्वजनिक वाचनालयाचा 12वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच छाया राजाराम जोशी होत्या. यावेळी MD पदवी प्राप्त रामराव पाटील, BAMS Shreya Joshi, PhD झाल्याबद्दल विठोबा पाटील आणि अन्वेषकपदी निवड झाल्याबद्दल पांडुरंग पाटील आदींचा सत्कार करण्यात आला. या वर्षाचे उत्कृष्ट वाचक म्हणून शीला गुंडू पाटील, शेवंता बाबू पाटील आणि गुंडू राजेंद्र पाटील यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. या निमित्ताने सामाजिक कार्यकर्ते MJ Patil यांनी आईच्या स्मरणार्थ वाचनालयाला 21 पुस्तकं भेट दिली. अमेरिकेत इंजिनियर असलेले कालकुंद्री गावचे सुपुत्र विजय गुंडू पाटील यांनी 5000 रुपयांची पुस्तकं आपल्या कुटुंबियांमार्फत वाचनालयाला प्रदान केली. आत्तापर्यंत त्यांनी वाचनालयाला 20,000ची पुस्तकं भेट दिली आहेत. त्याबद्दल त्यांचे बंधू विनायक पाटील यांचा सत्कार करण्यात आला. याचबरोबर वर्षभर प्रत्येकी एक वर्तमानपत्र देणारे देणगीदार अशोक यशवंत वरपे, निशांत नरसू पाटील, छाया राजाराम जोशी, अर्जुन पांडुरंग पाटील यांचाही सन्मानचिन्ह आणि आभारपत्र देऊन सत्कार करण्यात आला. सेवा सोसायटीचे चेअरमन अशोक रामू पाटील यांनी वाचनालयाला 5000 रुपये तर सेक्रेटरी श्रीकांत कदम यांनी 1111 रुपयांची देणगी दिली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर VR Patil यांनी केलं. सूत्रसंचालन युवराज पाटील यांनी केलं. या कार्यक्रमाला KJ Patil, Vilas Shetji, PS Kadolkar, SS Khavnewadkar, Shivaji Patil, Vandana Patil, Arvind Kokitkar, Xavier Cruz, Sunanda Patil, Bharmu Patil, Kishor Kamble, Vinayak Patil, Narayan Patil, Babu Patil, Rajaram Patil, Yashwant Patil आदी उपस्थित होते.